माझे नाव तन्वी अक्षय खटके. मी इयत्ता चौथी शिकत आहे. शाळेचे नाव जी प प्राथमिक शाळा, खटके वस्ती. आम्हालाही हवाय मोबाईल नाट्यछटा सादर करत आहे. माझं एकदा ऐक ना गं आई, मी आता मोठी झाले असं तूच का नाही म्हणाली? मग मलाही आता सगळ्यांसारखा छानसा मोबाईल पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठीच असतो ना फोन. वा, गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर त्याचा मोबाईल कॉलेजला सुद्धा घेऊन जातो. बाबांकडे तर दोन दोन फोन असतात हा, पण आम्ही मागितला की म्हणे त्याची गरज काय. ए तायडे, उगीच काही बोलू नकोस हा. तुला फोन मिळाला तेव्हा मी काय बोलले होते का ग? हो हो, अगं आम्हालाही महत्वाची कामं असतात, आम्हालाही महत्वाचं बोलायचं असतं ग. दा दा आम्हालाही महत्वाचं काही बोलायचं असतं ग. दादाचा फोन मी घेते ग कधी कधी कधी, पण फक्त गेम खेळण्यासाठीच ना ग. मग बोलायसाठी काय करावं? आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस होतोय. मित्रमैत्रिणींना सांगण्यास किती मज्जा येईल ना. अरे, उद्या माझा गच्चीवर वाढदिवस आहे, तू जरा लवकर येशील ना? गुड, हो, खूप धमाल करू आपण. गुड, खूप धमाल करू आपण. हो, सगळ्या सगळ्यांना फोनवर बाय पाठवते. किती मस्त वाटते असे फोन करताना. अच्छा, मला आजची अचानक सुट्टी घ्यावी लागली आई. मी सरांना फोन करते इथून. पप्पा कसे ऑफिसला इथूनच फोन करतो, तसे मी करते. गुड मॉर्निंग सर, मला आजची सुट्टी मिळेल का? हो सर, उद्या मी नक्की शाळेत येणार. Thank you sir. खूप कामं करता येतात येतात अशी तू सांग तरी बाबांना. काय तुझी लाडकी, मी काय तुझी दोडकी आहे का ग? आता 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 तुझ्याकडे नसला म्हणून मलाही नको का ग फोन? अगं माझ्याकडे फोन आला का नाही मग आपण दोघी मिळून वापरू. हो आजी, तू नको रागूस आईवर. अरे मुलांनो, तुम्हाला फोनवर बोलायचं याचं भानच नाही. अगं आजी, फोनमुळे तू संपर्क साधाय साधता येतो, बोलायला येतं. दादा तर सारखा मित्रांना फोन करत असतो. अगं मी ग्रंथालयात अभ्यास करतो, पुस्तके वाचतो. मोठी माणसं अशी करतात तसं आम्ही मुलं नाही करणार. देऊन तर बघा आमच्या हातात मोबाईल, बघू काय होतंय ते. नमस्कार.